नमस्कार, मी पूजा, Puja's Magic Kitchenमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंगा आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार आहोत
जिभेची, तोंडाची आणि ताटाची चव वाढवणारं असं चटपटीत असं मिरचीचं लोणचं. नाव ऐकताच तोंडाला पाणी सुटेल अशी रेसिपी आहे. अगदी झटपट दहा मिनिटात लोणचं कसं बनवायचं आणि वर्षानुवर्ष कसं टिकवायचं ते सर्व टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर अशाच मस्त रेसिपी सोप्या पद्धतीने दाखवल्या जातात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हे चटपटीत आणि झटपट लोणचं बनवण्यासाठी इथे मी पाव किलो म्हणजे अडीचशे ग्रॅम इतक्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. या कमी तिखट अशा आहे. mirchi निवडताना अगदी फ्रेश निवडून घ्यावी, म्हणजे तिला अशी चकाकी असावी, तिचं साल जास्त जाड नसावं आणि देठाचा भाग देखील हिरवागार असावा, म्हणजे अगदी फ्रेश आहे असं समजावं. आणि इथे दोन लिंबू घेतले आहे, मोठे आहे त्यामुळे दोन घेतले आहे, छोटे लिंबू असतील तर तीन वापरावे. तर या मिरच्या सर्वप्रथम स्वच्छ धुवून आणि सुकवून घ्याव्या आणि मग स्वच्छ कापडाने, सुती कापडाने पुसून घेतलेल्या आहे. अगदी कोरड्या आहे. आता याची देठ काढून घेऊ. अगदी पूर्ण देठ काढायचा, हिरवा भाग राहायला नको. पूर्ण मिरच्यांचे आपण देठ काढून घेतलेले आहे आणि आता या कट करून घेऊ. तुम्ही उभ्या देखील कट करू शकता. सुरीच्या साहाय्याने उभा भाग कट करायचा आणि दोन तुकडे करायचे, किंवा मी दाखवते त्याप्रमाणे कात्रीच्या साहाय्याने असे छोटे छोटे काप केले किंवा सुरीने केले तरी देखील चालेल. असे गोल काप केल्याने खायला जरा सोपं पडतं आणि धारदार सुरी वापरावी किंवा कात्री वापरावी. कात्री वापरल्याने हाताची आग होत नाही. या पद्धतीने दोन तीन मिरच्या एकत्र घेऊन अगदी झटपट काम होतं. कात्री ही धारदार आहे त्यामुळे मिरच्या अशा दाबल्या जात नाही आणि त्या रस सुटत नाही, त्यामुळे आपलं लोणचं छान टिकतं. अगदी छोटे छोटे पीसेस केले की प्रत्येक घासात एक पीस असा घेता येतो आणि खायला अगदी सोपं पडतं. त्यामुळे असे गोल गोल पीसेस कट करून घेतले आहे. तर आता सर्व मिरच्या कापून झाल्या आहे, कट करून झाल्या आहे. तर आता आपण मसाला बनवून घेऊ. त्यासाठी गॅसवरती एक छोट्या पॅनमध्ये दोन मोठे चमचे बारीक गावरान मोहरी घेतलेली आहे, दोन मोठे चमचे हिरवीगार बडीशेप घेतली आहे, एक चमचा धणे आणि अर्धा चमचा जिरे आणि पाव चमचा इतके मेथी दाणा घेतलेला आहे. पाव किलो मिरच्यांसाठी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता अगदी लो फ्लेमवरती हे आपण थोडंसं भाजून घेणार आहोत. भाजून घ्यायचं म्हणजे अगदी हलकंसं गरम करायचं आहे, खूप जास्त डाग पडेपर्यंत किंवा करपेपर्यंत भाजायचं नाही. आणि मिरच्या जर फिक्या असतील, तुम्हाला तिखट लोणचं हवं असेल तर तुम्ही यावेळी यामध्ये पाव चमचा इतके मिरे देखील ॲड करू शकता, पण जास्त तिखट नको त्यामुळे मी मिरे स्किप केले आहे. तर आता हे थंड करू आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. मिक्सरचं भांडं देखील बिलकुल स्वच्छ आणि अगदी ड्राय हवं, कोरडं हवं, त्याच्याने आपला मसाला देखील कोरडाच राहील आणि बिलकुलसुद्धा मॉइश्चर आपल्या लोणच्याला लागणार नाहीये. आज आपण दोन प्रकारे हे लोणचं बघणार आहोत. तर दुसऱ्या प्रकारासाठी इथे दोन मोठे चमचे इतकी मोहरीची डाळ घेतलेली आहे, ती देखील हलकीशी गरम करून घ्यायची आणि थंड करून ती देखील दरदरीत अशी एक दोन पल्स मोडवरती फिरवून अगदी हलकीशी बारीक करून घ्यायची आहे. आता हा मसाला देखील दरदरीत बारीक करून घेऊ. तर इथे मसाला बारीक झाला आहे. ही डाळसुद्धा थंड झाल्यानंतर अगदी थोडीशी फिरवून घेतली आहे, अर्धवट कुटून घेतली तरी चालेल. आणि इथे आता एका भांड्यामध्ये किंवा एका पातेल्यामध्ये एक वाटी इतकं तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तुम्ही मोहरीचं तेल वापरलं, सरसोचं तेल तरी देखील चालेल, खूप छान टेस्ट लागते आणि लोणचं देखील जास्त दिवस टिकतं. ही माझं रेग्युलर ऑइलच वापरलं आहे. आता हे अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आणि थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं. थंड झाल्यानंतर इथे एका मोठ्या भांड्यामध्ये आपण जो मसाला दरदरीत बारीक केला होता तो पूर्ण मसाला टाकून घ्यायचा आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं. दोन मोठे चमचे मीठ टाकलेलं आहे. लागल्यानंतर आपण टेस्ट करून बघू, पुन्हा टाकू. इथे पाव चमचा इतकी हळद टाकलेली आहे, थोडासा हिंग टाकला आहे, पाव चमचा इतका हिंग टाकला आहे. आणि आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊ. छान मिक्स करायचं, सर्व मसाला एकत्र झाला पाहिजे. यामध्ये आता हे अगदी कोमट असलेलं तेल टाकून घ्यायचं. पाऊण वाटी इतकं तेल मी यामध्ये ॲड केलं आहे आणि अगदी थोडंसं बाकी ठेवलं आहे, लागल्यास आपण टाकू, एकदाच पूर्ण तेल टाकायचं नाही. आणि आता कोमट तेल असल्यामुळे हळदीलाही छान रंग येतो, हिंगालाही छान चव येते, त्यामुळे अगदी हलकं कोमट असलं की टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. म्हणजे हे पूर्ण मिक्स होईपर्यंत पूर्णपणे थंड होऊन जातं, गार होऊन जातं. आता यामध्ये लिंबाचा रस टाकून घेऊ. लिंबाचा रस नसेल तर तुम्ही व्हिनेगर टाकलं तरी देखील चालणार आहे. दोन मोठ्या लिंबाचा रस अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्हाला जास्त आंबट हवं असेल तर तुम्ही अजून अर्ध्या लिंबाचा रस टाकू शकता. थोडं मिश्रण टेस्ट केल्यानंतर मीठ थोडं कमी वाटलं, त्यामुळे मी पुन्हा पाव चमचा इतकं मीठ ॲड केलं आहे. आणि यामध्ये आता हे पूर्ण मिरचीचे जे तुकडे आहे ते आपण यामध्ये टाकून घेऊ. जी भांडी आपण वापरत आहोत ती सर्व पूर्णपणे स्वच्छ आणि सुकलेली असावी, पाण्याचा अंश कुठल्याही भांड्याला नसावा. आता हे व्यवस्थित या मसाल्यांमध्ये कोट होईल या पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. बघितलं, अगदी झटपट सोप्या पद्धतीने आपलं लोणचं तयार झालेलं आहे. आता हा एक प्रकार झाला आहे, अगदी मस्त रंग आला आहे, छान दिसत आहे. तर आता ही बा काचेची बाटली आहे. आपल्याकडे जॅमच्या, शेजवान चटणीच्या वगैरे ज्या छोट्या छोट्या बॉटल्स असतात, मी थोड्या प्रमाणात बनवलं आहे, त्यामुळे छोट्या बाटलीमध्ये हे छान भरून घेत आहे. काचेच्या बाटलीमध्ये लोणचं छान टिकतं आणि ही बाटली देखील स्वच्छ धुवून ऊन दाखवून पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे आणि यामध्ये अर्धा लोणचं मी टाकून घेत आहे आणि अर्धा आपण दुसऱ्या प्रकारे बनवणार आहोत, त्यासाठी निम्म्या फोडी मी ठेवून दिल्या आहे. असं शेक करून घ्यायचं म्हणजे तेल हळूवार वर येतं. आता लोणच्याचा दुसरा प्रकार बनवण्यासाठी आपण ही मोहरीची डाळ जी अगदी अर्धवट बारीक केलेली आहे ती टाकून घ्यायची. एक मोठा चमचा इतकं बेडगी मिरचीचं तिखट टाकून घेतलं आहे, कश्मीरी लाल तिखट टाकलं तरी चालेल. आणि छान मिक्स करून घ्यायचं. छान मस्त लाल चुटूक असा रंग येतो याला. आणि मोहरीची डाळ असल्यामुळे थोडासा खार येतो, म्हणजे सार असतो लोणच्याचा तो बनतो. आणि आपल्याला हे पराठ्यांसोबत किंवा चपातीसोबत जर नुसतं खायचं असेल तरी देखील हे लोणचं खाऊ शकता. अगदी मस्त होतं आणि तुम्ही बघू शकता किती मस्त थिकनेस आला आहे. अगदी छान मसाला झालेला आहे. बघताच भरता भरताच तोंडाला पाणी सुटतंय, इतका छान असा हा चटपटीत मसाला तयार झालेला आहे. तर पूर्ण लोणचं मी या बरण्यामध्ये भरून घेतलं. थोडंसं शेक करून घ्यायचं आणि यामध्ये तेल जरा कमी वाटत आहे, त्यामुळे आता हे जे उरलेलं तेल आहे ते आपण या दोन्ही बरण्यांमध्ये टाकून घेऊ. तेल हे फोडींपेक्षा वरती असलं की लोणचं बिलकुल खराब होत नाही. हे तर टिकणारच नाही आहे, कारण हे लगेच संपणार आहे. झटपट अगदी थोडंसं बनवलेलं आहे आणि चवीला खूप छान झालेलं आहे त्यामुळे. आणि जर वर्षभर टिकवायचं असेल तर तेल पुरेपूर घाला आणि हे लोणचं उन्हामध्ये ठेवा, म्हणजे अगदी पटकन मुरल्या जातं. गॅलरीमध्ये, बाल्कनीत जिथेही ऊन येतं म्हणजे आपलं लोणचं लवकर खराब देखील होत नाही आणि अगदी दोन तीन दिवसामध्ये खाण्यासाठी रेडी होतं, लवकर मुरल्या जातं. आणि या लोणचं बनवताना या टिप्स लक्षात ठेवा की भांडी सगळी निर्जंतुक वापरा, म्हणजे स्वच्छ आणि कोरडी वापरा. आणि जी पण mirchi निवडत आहात ती अगदी फ्रेश निवडायची. कट करताना अगदी धारदार सुरी किंवा कात्रीचा वापर करायचा. सगळ्या टिप फॉलो करा, अगदी छान झटपट तुमचं लोणचं तयार होईल आणि वर्ष काय दोन वर्ष देखील छान टिकेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जरा देखील आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच मस्त रेसिपी सोप्या पद्धतीने बघण्यासाठी चॅनलवर अजूनही नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.